समृद्धी महामार्गावरून जयंत पाटील यांनी देखील सरकारवर निशाणा साधलाय. महामार्गामुळे सरकारची नाही तर त्यावेळी जे लोक सत्तेत होती त्यांची समृद्धी झाल्याची टीका जयंत पाटलांनी केली आहे. तर दुसरीकडे समृद्धी महामार्गासाठी खर्च केलेले सगळे पैसे पाण्यात गेले अशी शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी देखील टीका केली आहे.
समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्राच्या समृद्धीपेक्षा त्यावेळचे निर्णय घेणाऱ्या सगळ्यांची समृद्धी करून गेलेला आहे. आज वर्ष झालं नाही, 400 एमचं कॉन्क्रीट तुम्ही वापरलेलं जर असेल तर भेग काय साधी फटी कुठं दिसली नाही पाहिजे, पण तुम्ही एवढ्या मोठ्या भेगा दाखवायला दिसतायत आता. आणि याचा अर्थ त्या समृद्धी महामार्गाची दर 100 मीटरवर टेस्ट घेतली पाहिजे, जे काही कॉन्क्रीट पडलेलं आहे त्याचं. आणि ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गावर भेगा पडतायत, आज मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर देखील भेगा पडल्या. आम्ही काही बोललं की म्हणतात तुम्ही प्रोजेक्टला बदनाम करता. अरे फॅक्ट दाखवायचं विरोधी पक्षाचं काम आहे. तुम्ही समृद्धी महामार्गावर भेगा, इथं ट्रान्स हार्बर लिंक जे सेतू, अटल सेतू बांधलाय त्याच्यावर भेगा, हे प्रसारमाध्यमांनी दाखवलेले वास्तव स्वीकारत का नाही? आणि तुम्ही सुमार दर्जाचे प्रचंड पैसे खर्च झाले, ज्या ठिकाणी 20 रुपये खर्च पाहिजे होता तिथं 100 रुपये खर्च केले.
महाराष्ट्राला भेगा पाडल्या यांनी, सामाजिक भेगा पाडल्या, आर्थिक भेगा पाडल्या, महाराष्ट्र राज्य डबघाईला नेलं. स्वतःच्या हौशीसाठी आपल्याला मतं मिळाली नाहीत म्हणून आता वेगवेगळी आमिष सरकारच्या पैशातनं दाखवण्याचे काम करतायत. अहो, जे आपला इमेज बिल्डिंगसाठी 200 कोटी रुपये खर्च करायला तयार होतात, इथे गरिबाच्या घरात खायला नाही आणि तुम्ही तुमची इमेज बिल्डिंग काय, काकाचा गळाच दाबला ना, आता कसली इमेज? काचेला तडा गेलाय, आता इमेज बिमेज काय होत नाही, दोनच दिसणार, दोन काचेला तडा गेला की.